नमस्कार. पाहूया हवामान अंदाज. पुढील 3 दिवस पावसाचे. राज्यातील या जिल्ह्यांना पावसाचा अलर्ट जारी. हवामान विभागाकडून इशारा. पाहूया सविस्तर वृत्त काय आहे. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. राज्यात पावसाचा जोर वाढला असून अनेक जिल्ह्यात जोरदार पाऊस होत आहे. पुढील काही दिवसात पावसाची अशीच शक्यता राहणार आहे. हवामान विभागाने पावसाचा इशारा दिला आहे. मुंबईला तर पावसाने झोडपून काढले आहे. मुंबईसह किनारपट्टी भागात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. आता पुढील 3 दिवस पाऊस राहणार असल्याचा अंदाज आहे. हवामान विभागाने 13 जिल्ह्यांना पावसाचा इशारा दिला असून विदर्भात पावसाचा जोर कमी राहील, तर मराठवाड्यात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. उत्तर आणि मध्य महाराष्ट्रात काही जिल्ह्यात जोरदार पाऊस विजांच्या कडकडाटासह होईल असा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. हवामान विभागाने आज रत्नागिरी आणि सातारा या जिल्ह्यांना रेड अलर्ट जारी केला आहे. वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. रत्नागिरी जिल्ह्यात मागील 7 दिवसापासून जोरदार पाऊस कोसळत आहे. त्यामुळे जिल्ह्यात अनेक ठिकाणी पूरपरिस्थिती निर्माण झाली असून प्रशासनानेही नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना दिल्या आहेत. हवामान विभागाने सिंधुदुर्ग, कोल्हापूर, रायगड, पुणे या जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. तसेच मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक, धुळे, नंदुरबार आणि विदर्भातील जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. त्यामुळे पुढील 3 दिवसात या जिल्ह्यात पावसाचा जोर कायम राहणार असून जोरदार पाऊस होईल असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. याच दरम्यान राज्यात पावसाने चांगलाच जोर धरला आहे. मागील 15 दिवसात राज्यात अनेक ठिकाणी पावसाने विश्रांती घेतली होती. मात्र या आठवड्यात पावसाने पुन्हा दमदार हजेरी लावली आहे. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार जुलै महिन्याच्या सरासरीचा पावसाचा आकडा पार झाला आहे. मुंबईतील पावसानं सरासरी 1000 मिलीमीटरचा टप्पा ओलांडला आहे. तर जुलै महिन्याची सरासरी अवघ्या 24 दिवसात पूर्ण करण्यात आली आहे. जुलै महिन्यापर्यंतच पावसानं जुलै महिन्याच्या सरासरी एवढ्या पावसाचा टप्पा पार केला आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.